राज्यपाल नियुक्त आमदारांच्या प्रकरणावर उद्धव ठाकरे यांना धक्का बसलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सुनील मोदींची ही याचिका फेटाळून लावली आहे. Mumbai High Court नं ही याचिका फेटाळली आहे. राज्यपाल नियुक्त विधान परिषदेच्या बारा आमदारांबाबत Mahayuti ला हायकोर्टाकडून हा मोठा दिलासा मिळालाय. कॅबिनेटमध्ये यादी मागे घेण्याचा निर्णय कायदेशीर असल्याचं हायकोर्टानं म्हटलंय. Mahayuti सरकारला आव्हान देणारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ही याचिका हायकोर्टानं फेटाळून लावली. शिवसेना ठाकरे गटाचे कोल्हापूर शहर अध्यक्ष सुनील मोदी यांनी ही याचिका दाखल केलेली होती. आता हायकोर्टाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान देणार असल्याचं सुनील मोदी यांनी म्हटलंय.
दोन वर्ष कोश्यारींनी ही बारा आमदारांची नावं लटकवली होती. ती का लटकवली होती, कुठल्या नियमाने लटकवली होती आणि असा त्या राज्यपालांना अधिकार आहे का, हे मुद्दे घेऊन मी उच्च न्यायालयामध्ये गेलो होतो. परंतु उच्च न्यायालयाने या माझ्या मुद्द्यांवर कानाडोळा केलेला दिसतोय. तो कसा केला, काय केला, त्याचे क्लॉजेस काय आहेत हे मला डिटेल कळतील. जसे कळतील त्याच्यावर मी विधिज्ञांचा माझा बोलेन, मी माझ्या पक्षप्रमुखांशी बोलेन, शिवसेनेतल्या अन्य नेत्यांशी बोलेन आणि मी उच्च न्यायालय सुप्रीम न्यायालयामध्ये याविषयी मी अपील करणार आहे.
Zee twenty-four taas.